संध्याकाळ झाली आहे आणि डायरेक्ट ब्लॉगला स्टार्ट केलं आहे मी. आता देवाचं इथं बघा का त्याची गाडी वॉशिंग चालू आहे इथं. <laughs> काय काय हसतोय धू. आणि एक साईडला आम्ही TV लावून पडलोय. आणि इथं बघू शकता आता 6:15 झाले संध्याकाळचे. आणि देवा मला म्हणतोय माझा व्हिडिओ काढ, म्हणून मी ब्लॉगला डायरेक्ट स्टार्ट केलं. आता बरं वाटतंय, डोक्यांमध्ये जे टाके पडले होते ते पण काढले इथं. आता बरं वाटतंय. आता जखमी नाही दाखवू शकत तुम्हाला, पण डोकं विसरायला थोडासा प्रॉब्लेम होत आहे. म्हणजे फक्त गुंता वगैरे काढून वर बुचुडा वगैरे घालून घेते मी. तर बेड पण आजमध्ये लोटला नाही. आणि <laughs> तुम्हाला बेड सांगायचं राहिलं, जो जुना बेड होता इथं तो दुकानामध्ये शिफ्ट केला आहे मी, कारण मला पण उठ्या बसायला आता प्रॉब्लेमच होतो जास्त. त्यामुळं देवाचे बाप्पा म्हणले की जुना बेड आपण तिथे टाकू, म्हणजे तो कसा सोफ्यासारखा पण होतो. चेअर तर ऑलरेडी मी तिथं नेल्या होत्या. आणि इथं जो आहे हा नवीन बेड घेतला आहे, सेम त्या टाईपमध्येच आहे हा पण, पूर्ण मेटलमध्ये आहे. कारण की आपलं कसं 2 रूमचं घर आहे, त्याच्यामुळे हे ॲडजस्टमेंटसाठी सोपं पडतं. पाहिजे तेव्हा ओपन करता येतो, म्हणजे बेड करता येतो, पाहिजे तेव्हा सोफा करता येतो. शक्यतो दिवसा सोफाच राहतो, पण मग आता बरं वाटत नाही तर मग येता जाता पडायला कसं सोपं पडतं. त्यामुळं मग मी हे असंच ठेवलं आहे आज. काढते काढते व्हिडिओ, देवा म्हणतो व्हिडिओ काढ. आणि ब्लाऊज पण आलेले शिवायला. तर मग आता मग बघू काय करायचं काय नाही, कारण मला होईनाच आहे आता सध्याच्याला. तर मग देवघर आवरायचं होतं, त्या दिवशी आम्ही सगळी साफसफाई केली. देव काढते, म्हणजे सगळं धुवून वगैरे झालंय, फक्त हार वगैरे जे होते, कारण की भरपूर दिवस मी आजारी होते, म्हणजे जवळजवळ 20-25 दिवस मी आजारी होते. म्हणजे पहिले इथं सर्दी खोकला ताप, नंतर थोडं बरं झालं, नंतर ते टाके पडले, टाके काढायला गेले, परत थंडी वाजून आली, अचानक डोक्यापर्यंत ताप गेला, इतके आजारी पडले. 7-8 दिवस तर काय उठले नाही. एकादशीच्या दिवशी टाके पडले होते मला, हां बरोबर. आणि त्याच्यानंतर मग आता या मागच्या सोमवारी मी काढले, आता 7 दिवस एक्स्ट्रा झाले, पण अजूनसुद्धा बरं वाटत नाही आहे. तर मग हळूहळू सगळं काही चाललं आहे घरामध्ये आवरायचं, कारण माझ्याकडे थोडेसेच दिवस आहे आणि क्लाससाठी पण स्टुडंट खूप सारे वाढले. त्यामुळे सगळं सकाळी तर मी तुम्हाला खरं सांगते अशीच उठून गेले होते मी क्लाससाठी, कारण तेव्हा झोपलेला होता. मी पण तडकत झोपेतून उठले आणि डायरेक्ट गेले क्लासला. आणि म्हणजे आज खूप घाईमध्ये झालं आहे सगळं, तर मला बरंच वाटत नाही अजून, पण थोडंसं गडबड सडबड चालू आहे. खूप काही काही बॉडीमध्ये चेंजेस झाले त्याच्यामुळं. आणि आता 6.5 महिने झाले प्रेग्नेन्सीचे आणि सगळं काही अरेंज करणं सोपं होईना. हो काढते. आणि देवाचे पप्पा बोलले की बाई लावून घे, पण मी म्हणलं लगेच कुठं बाई लावायला नाही का.
खोलायचं नाही, खोलायचं नाही. लाव लाव लाव. हा, लावून खेळायचं. सांडा ना मग मला परत उद्योग होईल ना. आणि देवाला उषा खूप आवडतं, पण इथे इथे इथं सगळीकडे पडलेली आहे, त्याच्यावर बसून खेळतो मस्त. तर मग आजच्या ब्लॉगचा विषय हा आहे की 6:30 वाज 6:15 झाले आणि आमचं काहीच आवरलेलं नाही. आता फास्टमध्ये देवाला इथं खेळत बस, म्हणजे TV लावून दिलेला आहे आणि तो त्याचा त्याचा गाडी धुवायचं काम करतो आहे. त्याच्या गाडी धुवायला लागतील आता 1-1.5 तास. तोपर्यंत मी थोडंसं धुणं आहे तेवढं धुवून घेते आणि डायरेक्ट रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करायला घेते. सकाळी मी काही स्वयंपाक केलेला नाही आज, जे वरचे वर होतं म्हणजे उपमा वगैरे केलं होतं, कारण मला जास्त जेवण जात नाही. आणि त्याचे बाप्पा उठले आणि आवरून त्यांचं आवरून लगेच गेले होते. त्यामुळे चला आता मग मी धुणं धुवायला घेते एकदा, पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. धुणं धुवून झालं पण वाट टाकलंच नाही, म्हणलं जाऊ दे, लय रात्र झाली, सकाळीच टाकन. आता इथं मी घेतलं आहे गौरीचं साज बनवायला, कारण कस्टमरची अशी इच्छा होती की त्यांचा गौरीचं जे मुखवटा आणि बॉडी आहे जिथं जॉईंट होते ते खूप जास्त दिसतं, तर त्यांना थोडं लाँग असं पाहिजे होतं गळ्यातलं, त्यामुळे हे ते करायला घेतलं आहे मी. आता एक साईडला धुणं वगैरे धुवून कपडे साईडला ठेवून दिले. नंतर देवा झोपला होता, आता सीमाने नेलं त्याला. स्वयंपाक वगैरे झाला आहे माझा इथं. आता ही अर्धवट ठुशी पहिले मी इतकी केली होती, मध्ये जोडायची गरज पडली, म्हणजे थोडंसं बॅकपर्यंत जायला असं मानेच्या साईडनी, म्हणजे आपल्यासारख्यांना पण घालता येईल आणि गौरीलसुद्धा. तर ही बनवत आहे मी, एक सरून दोन दोन बनवायचे, एकातच म्हणजे 2 दिवस चालले, कारण थोडं थोडं करून मी बनवते, कारण खूप वेळ लागतो ओवायला. खूप छान राहणार ही, प्रॉपर ठुशीसारखं राहणार नाही आहे, वेगळंच काहीतरी मी वेगळा लुक केला आहे थोडासा, तो नंतर दाखवीन. देवाने माझ्या ठुशीचा दोरा असा फेकून दिला इथं, त्याचा गुंता काढावा लागणार पहिले तर. हे करून याला अजून असं वर पण आहे. चला तर मग तुम्हाला फायनल लुक दाखवते मी नंतर कधीतरी, आज तर होणार नाही आहे. आता जेवण करून आम्ही झोपून जाणार आहे, तोपर्यंत देवा पण येईल आणि देवाचे पप्पा पण. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा.